नमस्कार श्रोते हो, राम राम बालमित्रांनो, कसे आहात? आनंदात ना? बालमित्रांनो, आज अर्चनाताई आपल्याला सांगणार आहे प्रभू श्रीरामचंद्रांची एक गोष्ट. गोष्टीचं नाव आहे बालक श्रीराम. बालमित्रांनो, आपल्या देशात प्रभू श्रीरामचंद्रांची हजारो लाखो मंदिरं आहेत. त्या प्रभू श्रीरामांचे बालपण कसे होते माहीत आहे? बालक श्रीरामांच्या वडिलांचे नाव दशरथ राजा आणि आईचे नाव कौसल्या होते. लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न ही त्यांची धाकटी भावंडे होती. श्रीराम बालपणापासूनच शांत, धीर, गंभीर स्वभावाचे आणि तेजस्वी होते. ते दररोज आई वडिलांना नमस्कार करीत असत. कधीही आई वडिलांच्या आज्ञेचे उल्लंघन करीत नसत. बालपणापासूनच गुरु वशिष्ठ मुनींच्या आश्रमात सेवा करीत असत. बालक श्रीराम आणि लक्ष्मण गुरुजींजवळ आत्मज्ञानाचा सत्संग ऐकत असत. गुरुदेवांच्या आज्ञेचे पालन करून त्रिकाल संध्येच्या वेळी प्राणायाम, जप, ध्यान इत्यादी अनेक विषयांचा नियमितपणे अभ्यास करीत असत. गुरु आज्ञापालनामुळे, गुरूंची सेवा केल्याने गुरु वशिष्ठ मुनी त्यांच्यावर खूप प्रसन्न होते. म्हणून गुरुदेवांनी त्यांना आत्मज्ञान दिले होते. गुरु वशिष्ठ मुनी आणि शिष्य श्री रामचंद्र यांच्यात जो सत्संग आणि संवाद झाला होता तो आजही विश्वात महान ग्रंथरूपात पूजनीय मानला जातो. त्या महान ग्रंथाचे नाव आहे श्री योग वशिष्ठ महारामायण. बालपणापासूनच ब्रह्मज्ञानरूपी सत्संगाचे ज्ञान घेतल्यामुळे श्रीराम निर्भय राहत असत. यामुळेच महर्षी विश्वामित्र श्रीराम आणि लक्ष्मण यांना बालवयातच आपल्यासोबत घेऊन गेले होते. या दोन्ही वीर बालकांनी ऋषीमुनींना त्रास देणाऱ्या मोठमोठ्या राक्षसांचा वध करून ऋषीमुनींचे रक्षण केले होते. श्रीराम आज्ञापालनात तत्पर होते. केवळ पित्याच्या आज्ञेचे पालन करण्यासाठी राजगादीचा त्याग करून त्यांनी चौदा वर्ष वनवास भोगला. म्हणूनच म्हटलं जातं, रघुकुल रीत सदा चलिआई, प्राण जाई पर वचन न जाई. श्रीरामांची भगवंताप्रमाणे पूजा केली जाते. त्यांच्यात बालपणापासूनच अनेक दिव्य सद्गुण होते आणि गुरुदेवांची कृपा त्यांच्या पाठीशी होती. बालमित्रांनो, पाहिलं बालक श्रीराम कसे होते? उद्या आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन गोष्टीसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्याल. धन्यवाद. शुभरात्री. वंदे भारत.